जय शिवराय मित्रांनो, आज आपण श्री आशेरीगडावरती आहोत शोध मोहिमेसाठी. तर शोध मोहीम करताना एक आपल्याला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा व श्री छत्रपती संभाजी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला शिवशंभू गडरक्षकांना लाभलेला आहे. तर तुम्हाला कळतो तो आशीर्वाद काय आहे. तब्बल 4 तासाने ही मोहीम यशस्वी झालेली आहे, तब्बल 4 तासाने. पण पाहूया.
पुण्यश्लोक श्री छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ मासाहेबांचं नमो पार्वती पते.
जय. जय. विजय
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.